हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर आज आहे रविवार. आज जवळजवळ अमावास्या आज दिवसभर आहे, पौष अमावास्या. तर आज हे बघा आम्हाला आज काय मिळालं बाजारातल्या गावठी भाज्यांमध्ये. खंडाळ्यात तिथे घेऊन बसतात बांधावरती, म्हणजे छान असतात भाज्या, स्वस्त आणि मस्त. तर पारा भेटला आहे, तर मी आता तो उकडत घालणार आहे. आधी तासणार नाही आहे कारण खूप चीक लागणार, कारण ताजा आहे, इथे बघू शकता. तर इथे मी पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकून मी ह्याचे असे असे भाग करून, म्हणजे 4 भाग करून ह्यामध्ये मीठ टाकून मी गॅसवर ठेवणार आहे. हा आहे चवळीचा पाला, ह्याची पण भाजी खूप छान असते. आणि ह्या पाल्याला एक प्रकारचा असा वास येतो ना, तो फार छान मस्त. ज्यांना खाल्लं आहे त्यांनी भाजी त्यांना माहिती असेल नक्की. 10 रुपये जुडी आहे बघा, गावठी पालेभाज्या आहेत. तर थंडीच्या दिवसातून पालेभाज्या खायच्या असतात आणि तेव्हाच ह्या उपलब्ध असतात. तर स्टार्टिंगला जून महिन्यात आणि आता ह्या दिवाळीनंतर ह्या चालू होतात. तर इथे बघू शकता कोथिंबीरवडी, आपलं सॉरी अळूवडीची पानं आहेत मस्त, ही पण 10 रुपयाला एक पेंडी. <clears throat> आणि इथे ही मेथी सर्वांनाच माहिती आहे, वाळवतली असते, तर ही पण हिवाळ्याच्या दिवसातूनच मिळते. इथे हिवाळ्यापासून म्हणजे दिवाळीपासून जी स्टार्ट होते ती अगदी जुलैपर्यंत, ही जूनपर्यंत मिळते, मे जूनपर्यंत. कारण नंतर पावसाळा असल्यामुळे ही लवकर कुजते, त्यामुळे शक्यतो ही कमी असते, म्हणजे नसावीच बहुतेक, कारण रत्नागिरी शहरात असेल माहीत नाही, पण गावामध्ये नसते विकायला. तर ही पण 50 रुपयाची आहेत जवळपास. ह्या 20 एक पेंड्या आहेत 50 रुपयाच्या. 20ला तिने 8 लावलं होत्या, पण मोठी आहे भाजी पण बघू शकता, जास्त मळलेली नाही आहे. तर आता ही मी साफ करून, म्हणजे ह्याची वाळू काढून धुवून चिरून पिळायची, ह्याला मीठ लावून पिळायची आणि ही अशीच मुळ्याच्या भाजीसारखी फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही कधीही बनवू शकता. तर आता इथे मी हा पारा कापून त्यामध्ये उकडवून घेणार आहे आणि पाऱ्याची भाजी बघू, विलॉग मिळाला तर व्हिडिओ काढण्यासाठी जर वेळ मिळाला तर व्हिडिओ नक्की दाखवेन. एका साईडला स्वयंपाकाची तयारी चालू आहे. इथे मस्तपैकी गरमागरम तांदळाच्या भाकऱ्या भाजलेल्या आहेत. इथे मच्छी फ्राय होते. त्यानंतर इथे भात झालेला आहे आपला. इथे कोलंबी आणि अंड्याचं कालवण आहे, तुम्हाला दाखवते. तर इथे बघू शकता आहे कोलंबी आणि अंड्याचं कालवण केलं. माझ्या मुलांना ह्याच्या म्हणजे कोलंबी किंवा आतल्या सामानापेक्षा हा जो रस्सा असतो ना, ह्याच्याबरोबर ते लोक भाकरी किंवा भात जेवतात. तर मंडळी अशा प्रकारे आजचा संडे आहे.
अब ये कौन है? अरे टीवी मैन भैया, आपने तो चूत कर दी है। अरे ये तो बस छोटे मोटे। क्यों? कहीं कहाँ है एवेंजर मैन? मतलब ये सब क्या हो रहा है? अरे ये तो सीक्रेट एजेंट है ना, मैं यहाँ कैसे आ गया?